तर पहा आपलं मस्त बारा पदार्थाचं वांग पण तयार झालेलं आहे आणि तिळाची भाकर तर एकदम मस्त लागणार आहे खाय खाण्यासाठी. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde YouTube चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर.
तर आज आहे bhogi. तर आमच्या दोघींकडून आणि आमच्या परिवाराकडून तुम्हाला सगळ्यांना भोगीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर आज आहे bhogi आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच राहतं की भोगीचं म्हणजे काळ्या वांग्याची भाजी आणि बारा पदार्थ टाकून आपल्याला भाजी करायची राहती. तर तीच गडबड चालू होती सकाळी सकाळी आणि आज आभाळ पण आलेलं आहे. तर म्हणलं चला आता सकाळी सकाळी पटकन आवरून घेऊ.
आणि भोगीच्या दिवशी कसं का जी भाजी आपण वांग्याची भाजी बनवतो, काळ्या मसाल्याची भाजी, कोणी लाल मसाल्याची बी बनवतो, पण त्याच्यामध्ये आपण जे बारा प्रकारचे भाजी टाकीत राहतो आणि ती भाजी एकदम म्हणजे आज स्पेशल भाजी आहे. कारण असं सगळे म्हणतात की जो खाईल bhogi तो राहीन आरोगी, म्हणजे जी भोगीची ज्या दिवशी जे भाजी खातील ते एकदम त्यांचं आरोग्य एकदम भारी राहतं. तर त्यासाठी ती आजची भाजी आपल्याला म्हणजे सगळ्यांना खावंच लागती. तर आज bhogi आहे त्यामुळं सगळ्यांचं प्रत्येक सुवासिनींचं कसं राहतं की आज सकाळी नवून धुवून म्हणजे आंघोळ डोकं धुणं वगैरे सगळं, आणि आज या गोष्टीला भरपूर मान आहे.
तर भोगीच्या म्हणजे संक्रांत हा सण वर्षातून एकदाच येतो आणि संक्रांतीला इतकं मस्त सगळ्या महिलांचं ते चालू राहतं गडबड, कारण की आवरायचं संक्रांतीच्या दिवशी महिलांसाठी खास संक्रांतीचा सण राहतो. तर आता लगेच आम्ही म्हणजे बारा पदार्थाची भाजी बनवणार आहे, तर लगेच स्वयंपाकाला लागणारच होतो.
आणि तोपर्यंत तुम्ही बघा आमचं बाकीचं काम पण आवरलेलं आहे. इकडं सडा रांगोळी झाली सकाळी आज लवकर, तर कविताने मस्त छोटीशी रांगोळी काढली, कपडे वगैरे पण धुवून झाले. इकडं जनावरं बी आपले मस्त कुट्टी खाऊ राहिले. आणि सोनपापडी शंभू, आणि सोनपापडी तर आताच उठलेली बघा कारण खूप थंडी आहे. तर शंभू पण उठलेला आहे केव्हाचा, शंभू तर आमचा लवकर झोपतच नाही म्हणा. तर चला आता कविता मस्त अशी झणझणीत अशी आपली भाजी बनवून घेणार आहे. तर चला लगेच सुरुवात करूया.
आता लगेच लागलेलं आहे स्वयंपाकाला बारा पदार्थाची भाजी बनवायला. तर पहा एका ताटामध्ये हरभरे, वाला शेंगा, डिंगऱ्या, गाजरं, बोरं, शेंगदाणे आणि पेरू पण घेतलेला आहे. तर हे रात्री सोलून ठेवलं होतं आम्ही शेंगां ते. आणि वांगे पण पहा आपले किती म्हणजे असे मस्त ताजे ताजे. तर मम्मीने त्यांनी बाजारातून आणले ते आणि फ्रीजमध्ये ठेवले ते एकदम मस्त राहिले ते. तर वांग्या म्हणजे आपण आता प्रत्येक काळ्या भाजीला मसाला घेतच राहतो. तर आज आपल्याला हवरी पण टाकायची आहे, कारण की आज हवरीत जास्त महत्त्व राहतं भोगीच्या भोगीला आणि काळ्या वांग्याची भाजी करायला पण. तर हे पहा एका ताटामध्ये मी मसाल्याचं पण काढलेलं आहे. तर आता लगेच मी मसाला काढून घेणार आहे.
आता म्हणजे मसाला काढून घ्यायचा होता मला आणि मी सकाळी सकाळी कांदे पण टाकले चुलीमध्ये, कारण की चूल लवकर पेटली होती. पप्पा बसले होते म्हणजे शेकत, तर मग मी म्हणलं तोरलं कांदे भाजून घेऊ. तर कांदे पण भाजून घेतले चुलीमध्ये आणि आता खोबरं ते कापिते. तर आज सगळ्यात म्हणजे संक्रांतीचा हा सणाला आहे ना, तर तिळाची जास्त गरज राहते, कारण की तीळ आंघोळीला किंवा का आपल्या भाजीमध्ये बाजरीच्या भाकरीमध्ये तीळ टाकावं लागते आणि तीळ टाकली ना तर एकदम भारी लागते भाजी. आणि आजचीच भाजी वांग्याची एकदम इतकी मस्त लागते खायला, कारण की भोगीची भाजी ना तर बारा पदार्थाची राहते आणि एकदम भारी लागते. एका ताटामध्ये मसाला पण काढून घेतला आणि आपल्याला आज मसाल्यामध्ये थोडीशी हवरी पण टाकायची आहे. आता लगेच खोबरं भाजून घ्यायचं. तर पहा अशा पद्धतीने आपल्याला सगळा मसाला भाजून घ्यायचा आहे. खोबरं झालं का डाळ ते मिरच्या कांदा लसूण. तर पहा सगळा मसाला पण भाजून घेतला आणि शेवट चालू होतं कांदा लसूण ते. तर हळद पण टाकली थोडीशी, कारण की मसाल्यामध्ये जर कांद्यामध्ये हळद टाकली ना तर कांदा भाजायच्या टायमाला तर कलर भारी येतो भाजीला. थोडंसं तेल टाकून चांगलं परतून द्यायचा कांदा. तर पहा आता मसाला पण भाजून घेतला आणि थोडंसं गरम पाणी व्हायला ठेवलेलं आहे. तर लोक म्हणले गाजर ते का कापून घेऊ आणि पेरू पण कापून घेतला. आता वांगे ते कापायचे राहिलेले, तर गाजर कापी ते थोडंसं पाणी पण कोमट होईल. तर पहा गाजर ते पेरू ते सगळं कापून घेतलेलं आहे आणि बोरं पण टाकलेले आहे आम्ही आज, म्हणजे भाजीमध्ये टाकायचे हरभरे ते सगळं सोलून घेतलं. तर कोथिंबीर पण कापून घेतली. तर आता फक्त राहिले वांगे कापायचे, तर आता लगेच वांगे कापून घेणार आहे.
तर पहा आता चालू होते वांगे कापायचे आणि सोनपापडी ते पण आता म्हणजे उठलेले आहे, तर त्यांचं पण चालू आहे खेळायचं काम. तर आज तरी पण वाटाण्याचे वाटाण्याची शेंगा नव्हत्या, वाटाणे टाकीत राहते ह्या भाजीला, पण शेंगा शेंगा नव्हत्या त्याच्यामुळे आणल्याच नाही. आणि कोणी कोणी बारा पदार्थाच्या भाजीला वांगे बटाटे टमाटे पण टाकीत कोणी कोणी, बटाटा आणि टमाटे म्हणजे ज्याला आवडते ते टाकीते, आमची तर नाही टाकीत मम्मी. तर हे बाकीचंच बारा पदार्थ होऊन जाते, त्याच्यामुळे मग एवढंच टाकीतो. तर वांगे पण चांगले धुवून घेतले आणि वांग्याचे असे चार फ फाक केलेले म्हणजे असे कापून घ्यावं लागते. तर आता लगेच मीठ भरून घ्यायचे वांग्यामध्ये, कारण की वांग्याची भाजी खाताना वांग्याची फोड जर खाल्ली ना तर अशी आळणी नाही लागली पाहिजे, त्याच्यामुळं मीठ भरावं लागतं. तर असं सगळीकडून मीठ भरून घ्यायचं आहे आपल्याला. तर पाणी पण थोडंसं गरम झालेलं आहे, तर आता लगेच पाणी काढून घेणार आहे एका पातेल्यामध्ये. आणि आपण जेवढं घेतलेलं आहे बारा पदार्थ तर ते लगेच आपल्याला फोडणीला टाकायचे आहे, कारण की वांग ते शिजलं पाहिजे. तर एका वाटीमध्ये मी आता मसाला काढून घेऊ राहिले. तर काळा मसाला घेतलेला आहे आणि कांदा लसूण मसाला आणि थोडीशी हळद घ्यायची आहे. तर हा मसाला लगेच तेलामध्ये टाकायचा. आणि आपण जो पाटीवर वाटीतो का मसाला कांदा लसूण ते ते मसाला टाकला फोडणीला तरी पण चालतो, पण आज अजून मसाला वाटीला नाही मी, तर एकदा एवढाच कांदा लसूण ते मसाला टाकणार आहे. तर आपण जे वांगे घेतले ते का वांग्यामध्ये मीठ भरून तर ते वांगे टाकायचे एक नंबर. तर आपण हे जे ताटामध्ये घेतलं होतं का गाजर ते, तर ते पण आपल्याला सगळं टाकून द्यायचंय आणि चांगलं परतून द्यायचं पाच मिनिटं. तर हे आपलं सगळं परतून घेतलं का पाच मिनिटं झाले नंतर तर शेवट टाकायची आपल्याला तीळ. तर हे पहा वाटीमध्ये तीळ पण घेतली ती आणि तीळ टाकून घ्यायची मग त्याच्यामध्ये.
तर पहा आपलं हे सगळं परतून झालेलं आहे आणि आपण जे थोडंसं गरम पाणी केलं होतं का ते पाणी टाकायचं आहे, म्हणजे मग चांगलं शिजन. तर तोपर्यंत मी मसाला पण वाटून घेणार आहे. तर परतत परतत आलं का तर मीठ टाकून घ्यायचं आहे वांग्यामध्ये आणि चांगलं हलवून घ्यायचं. तर पहा आता लगेच पाणी टाकून पाणी टाकणार आहे आणि मसाला वाटून घेणार आहे. तोपर्यंत आपलं वांग ते जे बाकी टाकले ते पण शिजते. वाटायचं आहे आपल्याला. आणि एक नंबर मी टाकलेलं आहे खोबरं. खोबरं जर असं ठेसून घेतलं ना तर वाटायला एकदम सोपं जातं, म्हणजे मग पटकन वाटलं जातं बारीक. तर खोबरं पण एकदम बारीक वाटून घेतलं आणि डाळ, शेंगदाणे, हावरी, धणे ते वाटून घ्यायचे आपल्याला लगेच. एकदम बारीक वाटून घेतला. आता पाटा चांगला धुवून घ्यायचा, कारण की पाटा मसाल्याचा राहतो. तर असा मसाला चांगला धुवून घ्यायचा आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचा आपल्याला. वांग ते शिजायला टाकलं होतं तर वांग पण शिजतच आलं. आणि आता लगेच जो मसाला बारीक करून घेतलेला आहे का तो मसाला आपल्याला टाकून द्यायचा आहे. तर सगळेजण आज या भाजी खायची वाट पाहू राहिले. तर पप्पा ते पण घरात बसलेले, तर ते फक्त म्हणून राहिले आता भाजी कधी होणार आहे, कारण की ही भाजी लय भारी लागते खायला. काय आलं शंभू? तर आता जेवढा लागत तेवढा रसा मी बनवून घेतलेला आहे, कारण की मग पहिलं पण वांगे शिजायला पाणी टाकलं होतं. तर आता मसाल्यासोबत काही लई पाणी नाही टाकावं लागलं. तर पहा एकदम मस्त अशी म्हणजे लई पातळ पण नाही आणि लई घट्ट पण नाही भाजी बनवली मी. तर एकदम मीडियममध्ये भाजी बनवलेली आहे. तर आता या भाजीला फक्त चांगली उकळी येऊन द्यायची, तर आपली दहाच मिनिटामध्ये भाजी एकदम रेडी होणार आहे. वांग्याची भाजीला चांगली उकळी पण आलेली आहे. तर आता मस्तपैकी लगेच गरमागरम बाजरीच्या भाकरी बनवून घ्यायच्या आहे. तर हे पहा भाजी एकदम मस्तपैकी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर आता लगेच भाकरी करून घेणार आहे मी. तर आता लागलेले मी भाकरीला. तर आज मस्त तीळ टाकून भाकरी बनवायची आहे आपल्याला. तर वांग्याची भाजी पण झाली आपली आणि आता लगेच गरमागरम भाकरी करायची आणि तवर लोक सगळेजण पण येतील जेवायला. तर पप्पा तर बसेले घरात, पण मग बाकीचे पण येतील.
तर पहा आता लगेच मी भाकर थापून घेणार आहे. तर तवा पण तापायला ठेवलेला आहे, तवा तापूस तर भाकर पण होऊन जाईल.
खायचं तो ब्रश नाही करला अजून. काय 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 दिसेल नंतर आता घेऊन काढतो मी पण नाही.
आपली भाकर पण थापून झालेली आहे आणि वरच्या साईडनं अशी तीळ टाकायची आपल्याला थोडीशी, अशी म्हणजे हे करून घ्यायची. आणि भाकर तव्यावर टाकली की त्याच्यानंतर मग खालच्या साईडनं बरोबर तीळ टाकून घ्यायची आहे. तर हे पहा मी भाकर टाकून घेणार आहे आता. तर भाकरीला एकदा पाणी लावून घ्यायचं चांगलं. तर पहा अशी वरून पण तीळ टाकून घेणार आहे मी भाकरीला. तर भाकर पण आपली खालच्या साईडनं अशी भाजलेली आहे आणि तीळ टाकेले. तर आज भाकर पण एकदम भारी लागणार खायला.
म्हणजे मग टॉवेल नाही घेणार मी. दगड
तर आता आपल्याला मस्त आरावर भाकर भाजून घ्यायची आहे.
कडक पाणी बरं पाणी गार पाणी घ्यायला लावलं तर त्याच्यातच जमान नाही.
तर आता मी भाकरी करून घेणार आहे. तर मग नंतर पण जेवायला चांगलं राहील, कारण गरम गरम भाकरी आणि भाजी राहील, तर सगळेजण जेवायला पण राहतील. तर आता चला मी सगळ्या भाकरी अशाच करून घेणार आहे.
तर आत्ताच पप्पाचं जेवण झालं आणि इकडं हे बघा सोनपापडी शंभू आणि सोनपापडी पप्पा चालू आहे जेवण. तर मस्त अशी वांग्याची बघा बारा पदार्थाची भाजी भोगीसाठी स्पेशल. सोनपापडी सोनपापडी तर वांगच खाऊ राहिली. मस्त झालं का? हा शंभू तुला आवडलं भाजी? ए शंभू <laughs> शंभूला बी मस्त भाजी आवडलेली आहे. तर बाकीच्यांचे आता जेवण राहिले, तर कविता चालू आहे आता भाकरी तिकडं. तर बघा या सगळेजण मस्त वांग्याची भाजी आणि मस्त हे बघा तिळीच्या भाकरी आहे. तर हे बघा आज भोगीसाठी सोम तुम्ही तर बघा अगोदर बघितलं पप्पा त्यांचं जेवण झालं सोनपापडीचं, सोम शंभूचं, त्यांचं सगळ्यांचं, आणि आम्ही दोघी राहिलेलो होतो. तर मग आता आम्ही दोघी पण बसलेलो जेवायला. तरी
तर या सगळेजण बाजरीची भाकर आणि वांग्याची भाजी खायला.
आणि आज ही अशी भाजी म्हणल्यावर एकदम भारी जेवण राहतं.
एकदम मस्त अशी भाजी झालेली आहे. आणि आज कवितानी भाजी बनवली, कारण ती म्हणे आज मी भाजी बनवणार आहे, अं, कारण दरवेळेस मम्मी नाही तर मग मी बनवीत राहते. तर मग तिचं म्हणणं होतं का आज मी माझ्या हाताने भाजी बनवते. तर एकच नंबर भाजी झालेली आहे. आणि ही भाजी म्हणजे या भाजीसारखी कोणतीच भाजी कधी होऊ शकत नाही, कारण याच्यात भरपूर प्रकारच्या भाज्या राहतात. तर आता आज सगळ्यांच्या घरी हीच भाजी असणार आहे, तर त्यामुळे सगळेजण बाजरीची भाकरी आणि वांग्याची भाजी, मिक्स भाजी एकदम सगळेजण खात असतील.
तर आमचे आपण सगळ्यांचे जेवण झालेले आहे आणि आमची मम्मी गेलेल्या होत्या गावाला, तर मम्मी अजून काही आलेलं नाहीये. तर येतीलच मम्मी अकरा साडे अकरा वाजेलो. तर मस्त अशी भाजी आणि भाकरी झालेली आहे. तर आमच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि तुम्ही पण सगळेजण अशी भाजी आणि बाजरीची भाकरी खा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.